नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील आणि आठवड या गावातील अंगणवाडी केंद्रांमध्ये निकृष्ट दर्जाचा पोषण आहार वाटप सुरू असल्याचं दिसून येत आहे. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील आणि आठवड या गावात अकरा अंगणवाडी केंद्र असून या अंगणवाडी केंद्रात निकृष्ट दर्जाचा पोषण आहार वाटप सुरू असून याबाबत वारंवार तक्रारी करूनही कोणतीच कारवाई होत नसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. तर या निकृष्ट आहार वाटपातून नेमकं कोणाचं हित साधत आहे असा सवाल ग्रामस्थ करतायत. तर याबाबत चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचे सरपंच शरद पवार यांच्याकडे पालकांसह अंगणवाडी सेविकांनी लेखी आणि तोंडी तक्रारी केल्याने सरपंच पवार यांनी अंगणवाडी केंद्रात जाऊन शहानिशा केली असता अनेक धक्कादायक बाबी उघडकीस आल्यात. लाभार्थी बालकांना शासनातर्फे दिला जाणारा टी एच आर आहाराची वैधता संपलेली असताना देखील त्याचं वाटप देखील कंत्राटदाराकडून केलं गेलंय. या टी एच आर आहारात अनेक त्रुटी आढळल्यात. हा आहार पुड्यांमधील पोषण आहार हा एकात्मिक बाल विकास योजनेतील मार्गदर्शक तत्वानुसार नाहीये. त्यात प्रोटीन, लोह, कॅल्शियम, साखर, शेंगदाणे असे अनेक घटकांचाही समावेश नसल्याचं प्रथम दर्शनी आढळून आलं. संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात आणि maharashtraत फेडरेशनचा आहार वाटप होत असताना फक्त या गावातच खाजगी कंत्राटदाराकडून आहाराचं वाटप का होतंय असा प्रश्न उपस्थित होतोय. अशिक्षित तसेच अज्ञानी पालकांनी हा आहार पाल्यांना खाऊ घातल्यास मोठ्या प्रमाणात विषबाधा देखील होऊ शकते. तर अनेक लाभार्थी बालकांना हा आहार खाल्ल्यानंतर त्रास झाल्याचं देखील अनेकांनी ग्रामपंचायतकडे लेखी कळवलंय. तरी या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन निकृष्ट आहार वाटप तात्काळ थांबवावं, वाटप केलेला आहार लाभार्थ्यांकडून तात्काळ परत मागवावा आणि पोषण आहाराचे अन्न व औषध प्रशासनामार्फत परीक्षण व्हावं. संबंधित बोगस बनावट महिला बचत गटाचं टेंडर तात्काळ रद्द करावं, त्याची आर्थिक बिलं देयकं तात्काळ थांबवावी, यापूर्वीची शासनाची सर्व देयकांची रक्कम व्याजासह वसूल करावी. तसेच या सर्व गोष्टींची गांभीर्यानं दखल घेत संबंधित दोषींवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी यावेळी सरपंच शरद पवार यांनी केली.
आज marathi शाळा चिचोंडी पाटील अंगणवाडी केंद्रामध्ये आपण या ठिकाणी आलो आलेलो आहोत. मागील बऱ्याच दिवसापासून अंगणवाडी शाळेमध्ये पूरक पोषण आहार व्यवस्थित मिळत नाही, तो खाण्यायोग्य नाही अशा ग्रामपंचायतकडे तक्रारी आल्या होत्या. आणि मागील चार दिवसापूर्वी टी एच आर आहार जो शासनाकडून येत असतो तो संबंधित ठेकेदार या ठिकाणी प्रत्येक गावामधील अकरा अंगणवाड्यांना टाकतो. त्यामध्ये ग्रामस्थांच्या अशा तक्रार, तो आहार खाल्ल्यामुळं जुलाब उलट्या झाल्या आणि काही ग्रामस्थ काही पा त्यांचे पाल पालकांनी अर्ज केला की आजारी पडलीत. मग त्या संदर्भात ग्रामपंचायतकडे अर्ज आल्यानंतर मी marathi शाळेतील अंगणवाडीमध्ये भेट दिली तर त्या ठिकाणी सदर जो आहार आहे तो टी एच आर आहार तो एक्सपायरी डेट झालेला आहार या ठिकाणी आढळून आला. संबंधित ठेकेदाराला याची कल्पना लागताच त्याने काही ठिकाणी असा आहार वाटला होता की त्याच्यावर एक्सपायरी डेट किंवा उत्पादन दिनांकच टाकली नव्हती. त्याने तत्काळ खराडे मॅडमच्या अंग अंगणवाडीत जाऊन त्या ठिकाणी काही याच्यावर शिक्के मारले, काही याच्यावर डबल शिक्के मारले, कुठल्याही कोणत्याही तारखा त्यामध्ये टाकून दिल्या आणि अशी बनवाबनवी करून या ठिकाणी बऱ्याचशा अंगणवाडी सेविकांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्हाला व्यवस्थित आहार शिजवून देत नाही, त्यामुळं विद्यार्थी त्यांचे पालक डबे घेऊन येतात आणि तसाच आहार शिल्लक राहतो. टी एच आर आहार अक्षरशः त्याच्यामध्ये काही याच्यात आळ्या, मुंग्या, किडे निघतात. ग्रामस्थ तो आहार गुरांना किंवा दुकानात विकतात. अशी शोकांतिकाची परिस्थिती या संबंधित ठेकेदारामुळं या सर्व पालकांवर, विद्यार्थ्यांवर, अंगणवाडी सेविकांवर झालेली आहे. त्यामुळं तत्काळ याबाबतची चौकशी करावी. जो नवजात बालक त्याचबरोबर गरोदर माता यांना जो आहार वाटलेला आहे तो एक्सपायरी डेट आहे. जर यदा कदाचित अडाणी व्यक्तींनी जर खाल्ला किंवा त्या खाण्यात आला तर त्याच्यामध्ये मोठी दुर्घटना घडू शकते. त्यामुळं तत्काळ वाटलेला आहार परत घ्यावा किंवा त्या संदर्भात अन्न व प्रशासन यांच्याकडे चौकशी करावी. आता सर्व अंगणवाडी सेविका त्याचबरोबर सर्व पालक यांनी या ठिकाणी तुमच्याकडे सर्वांकडे तक्रारी मांडलेल्या आहेत. या ठिकाणी याची चौकशी करून आम्ही या संदर्भात सी ओ, जिल्हाधिकारी, एकात्मिक बालविकासचे सर्व अधिकारी यांना भेटून याचा लवकरच चौकशी करणार आहोत, एवढं या निमित्ताने सांगतो आणि चौकशी करून योग्य ते न्याय मिळावा.
आमची पोरं ती खात नाही. मी आता एकदा आणलं होतं इथं, सगळ्या आळ्या बिळ्या निघालेल्या होत्या त्याच्यात.
काय निघाले त्याच्यात?
खायचं आळ्या निघाल्या होत्या. इथंच आणला होता, मी दाखवलं बाईंना सुद्धा.
कशात निघाले होते आळ्या?
ह्या ह्या प ह्याच्यात.
ह्या पिवळ्या पिशवीत का?
हा, पिवळ्या पिशवीत, ह्या पिशवीत सगळ्यात निघाल्या होत्या.
बरं, मग तुम्ही मग तुम्ही मॅडमला सांगितलं का?
मग मॅडमला सांगितलं होतं आम्ही, दोन तीन वर्षाची पण ते मी सांग.
मी प्रिया प्रवीण जगताप, अ, चिचोंडी पाटील गावठाण या अंगणवाडीत अ, सेविका म्हणून काम करत आहे आणि माझ्या अंगणवाडीत आहे ना अ, अ, मंगळवारी टी एच आर आलेला आहे. त्याच्यात अ, मला एक पिशवी अशी सापडली की त्याच्यावर एक्सपायरी डेट झालेली. तेवीस अकरा दोन हजार तेवीसची ती पिशवी आहे आणि ती तेवीस एकला अ, तिची डेट संपत आहे.
ती एकच पिशवी होती का किती पिशव्या होत्या?
हा, सध्या एकच पिशवी होती, ती मी बाजूला ठेवलेली आहे.
आणि बाकीच्या पिशव्या?
बाकीच्या सगळ्या डेटच्या होत्या.
बाकीच्या जे वाटप केला ना पहिला आहार, हा मग तो आहार वाटप केलेला आहे, तो आहार लोकांनी
हो, घेऊन गेल्यात त्या.
घेऊन गेला, मग त्यांना सूचना करा इथं आणून द्यायच्या म्हणून, नाही का याच्यामध्ये.
हो, बरं.
मंदा नरेंद्र कळमकर, अंगणवाडी सेविका, शिवाजीनगर माझ्या अंगणवाडी केंद्राचं नाव आहे. माझ्या भागात म सगळं मुस्लिम भाग आहे जास्त, ते बिलकुल पोळी भाजीच देते, तर अजिबात आहार खाण्यास योग्य नाही, अशा वारंवार तक्रारी केल्या. मग ते टी एच आरबाबत पण तक्रारी केल्या. तर मग मी दोन चार महिन्यापूर्वी त्या त्यांना बोलून घेतलं, जे टी एच आर टाकतात त्यांना, आणि पाच सहा महिला बोलून घेतल्या आणि त्यांना त्यांच्याशीच बोलायला भाग पाडलं. तर ते म्हणले इथून पुढं आम्ही देऊ चांगला प्रतीचा आहार, पण तरी पण ते देण्यात आलेला नाही आहे. मुलं काय भात खातच नाही बिलकुल, आम्ही टाकून देतो तो भात, फक्त घेतो. आणि माझ्या वर्गात मुलं पोळी भाजीच खातात रोज.
का शिवाजी बेलेकर. आमचे नातू अंगणवाडीत आहेत, ते शिवाजीनगर अंगणवाडीत आहे तो. पण हे आहार येतो ना, हे सुकडी, उपमा, शिरा हे काहीच खाण्या ते नाही. हे तीन वस्तू. आणि बाकीचं मग खातात थोडेफार पोरं, पण नंतर नाही खात, मग ठेवून देतात.
त्यांनी त्याने काय तुमच्या पाल्याला काय त्रास वगैरे काय होतो का ते जर खाल्लं तर?
नाही ना, ते खातच नाही. तर हे तीन वस्तू खातच नाही, शिजवले तरी खात नाही.
का नेमकं का खात नाही?
हं?
न खाण्याचं कारण काय?
न खाण्याचं कारण आता त्याच्यात आम्ही खाऊन बघितलं, पण ते आम्हाला बी चांगलं वाटत नाही, व्यवस्थित वाटत नाही, मग ते मुलं बी खात नाहीत ना.
प्रतिनिधी Aniket Yadav, news today twenty four, Ahmednagar.